नमस्कार, तुमचं पुन्हा माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. त्या दिवशी आपले तीन बेड राहिले होते टचअप करायचे, ते आज करणार आहे. आणि आज मस्त असं ऊन पडलं आहे, आज पाऊस नाही, त्याच्यामुळे आज सगळं टचअप करून घ्यायचे. आणि रनरला आपल्या कट आलेत ते काढून घ्यायचे. कट काढत काढत राहिलेले टचअप करणार आहे. हा मदर प्लांट पूर्ण काही काही रोपं गेलेत आपले, हे बघा. परवा आपण ते पलीकडचा तो दिसतोय ना बेड, त्या बेडचे आणि ह्या बेडचे टचअप करून घेतले होते, पण पाऊस होता त्यामुळे आपण गेलो होतो अर्ध्यातूनच. आज पाऊस नाही, आज ऊन आहे चांगलं, त्याच्यामुळं आज घेऊ आपण काम करून. परत आपल्या गणपतीची तयारी करायची आपल्याला. हे बघा, परवा दिवशी बघा टचअप केले होते ती रोपे बघा. आणि हे बघा पलीकडे हे राहिलेत आपले करायचे, ते आज करणार आहे. आज पाऊस नाही त्याच्यामुळे असं पटकन उरकल. पावसात कसं उरकत नाही पटपट टचअप कराय, माती लागून द्यायची नाही रोपांना, त्याच्यामुळे आज उरकून जाईल. आणि ह्याच्यातूनच आपल्याला असे कट झालेत आपली रोपे, म्हणजे अशी पुढं ज्या हा मदर प्लांट आहे ना, हे बघा, हे असे मदर म्हणजे पुढे पुढे ती छोटे मिनी मिनी असे आलेत ना रोपे, जे आपल्याला टचअप धरायचे त्याचं, त्यांना असे कट आलेत, ते कट आपल्याला काढायचे आहेत आज. आणि असे बादलीत, ही बादली आम्ही सोबतच घेतली बघा, अशी मोठी मोठी रोपे होऊन असे कट येते त्यांना, कट म्हणजे अशी काळी काळी पडतात हे का. तर या बादलीमध्ये एका घेणार आहे. हा आपला परवाचा बेड टचअप केलेला हे का, त्याला छोटी छोटी परत आलेले आहेत रोपे. तीन कट आहेत, पुढे रोप तयार होते पण अर्ध्यातूनच आपले हे काळे काळे पडतात रोप. ते कट असे कटरने कट करून घेतोय आज आपण. हो का, हा सुद्धा दुसरा आहे. एकाच झाडाला तीन कट, भरपूर असे कट काढलेत. हे बघा, पावसाला झाले सुरुवात, म्हटलं आज पाऊस नाही पण पाऊस सुरू झाला. हो का, आज म्हणलं पाऊस नाही होऊन जाईल काम, तर आलाच पाऊस आज पण. हे बघा, आपण आठ दिवसापूर्वी टचअप धरलं होतं, म्हणजे केलेलं रोपांना, त्याचं रोप बघा, हो का, तुम्हाला दाखवते. हो का, कशी ग्रोथ झाले, अशी लागवड योग्य झाले त्यात आपण त्याची लागण सुद्धा करू शकतो. आणि त्याच्या मुळ्या बघा, मुळ्या पूर्ण असं त्याच्यातून खाली आल्यात आणि जमिनीमध्ये अशा खाली गेलेल्या आहेत ह्या मुळ्या. कोकोपिटात लगेच म्हणजे अशा मुळ्या कसं ग्रोथ धरतात म्हणजे अशी रोपे. ही बघा, आणि एकाच ह्या मदर प्लांटमधून ही बघा किती रोपे तयार झालीत. ही मी तुम्हाला उचलून दाखवते. ही आधी आपण आठ दिवसापूर्वी टचअप केलेले आहेत एकाच झाडाला. ही अशी पाच आहेत आणि त्याच्यासोबतच हे त्यांचे रनर बघा पुढचे बेबी रनर, हो का, त्याच्यात आपण टचअप धरणार आहे. म्हणजे हे आपले दुसरंच टचअप चालू आहे. अजून भरपूर आपल्याला चार चार दिवसानंतर टचअप म्हणजे असे धरायचे आहेत, करायचे आहेत बेबी रनरचे. आणि आत्ताच ही पहिली पाच होती, आता त्या पाचापासून आता किती झालेत बेबी रनर हे तुम्ही बघू शकताय. बघा, हे सगळ्यात आपण बेबी रनर टचअप करतोय. हे परत चार दिवसांनी बघाल ना तर चार दिवसांनी पूर्ण हे ग्लासमध्ये असं खाली त्याच्या मुळ्या गेलेल्या असतील चार दिवसांनी. आता आपण परत हे टचअप करून चार दिवसांनीच परत टचअप धरणार आहे, तेव्हा बी तुम्हाला मी दाखवेन की किती इथं परत तयार झालेत रोपे. हे बघा, हे सगळे आठ दिवसापूर्वीच केलेले आहेत. हे हे आधीचे सगळे इकडे पाहू शकता तुम्ही. आणि आता हे परत हे दुसरंच आहे टचअप करायचं आपलं. एवढंच झालंय की जरा आठ दिवस लागलेत पावसामुळे, चार दिवस आपण केलं नाही टचअप, त्याच्यामुळे जरा जास्तच वाढलेत. काम झालंय पूर्ण, दुसरा टचअप झालाय आज कंप्लीट. लगेच पाटे पाटे लगेच मागे बुरशीनाशकचं औषध फवारणी चालू आहे. हे बघा, आज जास्त पाऊस नसल्यामुळे व्यवस्थित शेतातलं काम करता आले. आजचं शेतातलं आपलं हे झालंय काम पूर्ण. आता हे जे आपण घाण काढलेले आहे, आपण ही सगळी खराब फुलं फुलं आलेली ही रोप आहे ते असे काळे पडलेले होते, ते आपण सगळे साफ केलेले आहेत. हे बघा, पूर्ण अशी वाईच कमी बादली भरली आपली, एवढी खराब निघालीत. ते आता लांब टाकून द्यायचे. अजून आठ दिवसांनी आपला हा मदर प्लांट अजून भरलेला दिसेल. आता हा दुसरा टचअप आहे, त्याच्यामुळे काय झालं एवढं असं भरगच्च दिसत नाही, पण अजून आठ दिवसांनी पूर्ण असे बेड भरलेले दिसतील.